नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Old is Gold म्हणजे जुनं ते सोनं या चॅनलवरती मी प्रतिभा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण पाहत आहोत लग्नगीतं. तर लग्नामध्ये हळदीला सुद्धा खूप महत्त्व असतं. तर हळद फोडणे, घाणा भरणे हा एक कार्यक्रम असतो. त्यासाठी शेजार पाजारच्या सगळ्या सुवासिनींना बोलवलं जातं. त्यानंतर जात्याची पूजा करतात, जात्याची सजावट करतात, पाटा वरवंटाही सजवतात आणि मग हळद फोडतात. त्यानंतर मग हळद दळतात. तर तीच दळलेली हळद नवऱ्या मुलाला किंवा नवरी मुलीला लावली जाते. आणि या हळद फोडण्याच्या, हळद दळण्याच्या कार्यक्रमामध्ये, हळद लावण्याच्या कार्यक्रमामध्ये छान अशी पारंपरिक गीतं गायली जातात. तर तेच गीत मी आज सादर करणार आहे. हळद दळण्यावरून, घाणा घालण्यावरून आणि नंतर हळद लावण्यावरून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. शिवाय एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग पाहूयात हळदीवरची गाणी.
सयांनो बायांनो तुम्हा पदर पालविते, पदर पालविते, तुम्हा पदर पालविते. सयांनो बायांनो तुम्हा पदर पालविते, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला बोलाविते, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला बोलविते. सयांनो बायांनो हळद कुंकू ग लाविते, कुंकू ग लाविते, हळद कुंकू ग लाविते. सयांनो बायांनो हळदी कुंकू ग लाविते, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला बोलाविते, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला बोलाविते. सयांनो बायांनो देते पान विडा तुम्हाय, पान विडा तुम्हा देते पान विडा तुम्हाय. सयांनो बायांनो देते पान विडा तुम्हा, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला चलाय, माझ्या ग बाळाच्या त्याच्या हळदीला चलाय. सयांनो बायांनो तुम्हा येते का कुळती, येते का कुळती, तुम्हा येते का कुळती. सयांनो बायांनो तुम्हा येते का कुळती, माझ्या ग बाळाच्या हळदीची वेळ जाती, माझ्या ग बाळाच्या हळदीची वेळ जाती. सयांनो बायांनो तुम्हा बोलविते वानाला, बोलविते वानाला तुम्हा बोलविते वानाला. सयांनो बायांनो तुम्हा बोलविते वानाला. हळद लावाय माझ्या चंद्र गभानाला. हळद लावाय माझ्या चंद्र गभानाला. सुवासिनी सांगू गेले गल्लोगल्लीच्या या बाया, गल्लीच्या या बाया, गल्लोगल्लीच्या या बाया. सुवासिनी सांगू गेले गल्लोगल्लीच्या या बाया. लाल शालूच्या गनंदा हिरव्या शालूच्या भावजयाय. लाल शालूच्या गनंदा हिरव्या शालूच्या भावजयाय. अरे जात्या ईश्वरा मान तुला मी देते, तुला मी देते मान तुला मी देते. अरे जात्या ईश्वरा मान तुला मी देते. लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. जात्या ईश्वरा तुला लग्नात मान, लग्नात मान तुला लग्नात मान. जात्या ईश्वरा तुला लग्नात मान. तुझ्या रे पूजेला नागोलीची दोन पान, तुझ्या रे पूजेला नागोलीची दोन पान. हळकुंड सुपारी बाई बांधते जात्याला, बांधते जात्याला बाई बांधते जात्याला. हळकुंड सुपारी बाई बांधते जात्याला. पहिला घास ग जात्यात पाच सुवासिनी घालाय. पहिला घास ग जात्यात पाच सुवासिनी घालाय. जात्या ईश्वरा तुला तांदुळाचा घास, तांदुळाचा घास तुला तांदुळाचा घास. जात्या ईश्वरा तुला तांदुळाचा घास, तांदुळाचा घास नवरा मोतियाचा घोस. तांदुळाचा घास नवरा मोतियाचा घोस.
जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाया, सुपारीचा पाया तुला सुपारीचा पाया. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा पाया. सीतामाईसाठी नवरा झाला रामराया, सीतामाईसाठी नवरा झाला रामराया. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा खांब, सुपारीचा खांब तुला सुपारीचा खांब. जात्या ईश्वरा तुला सुपारीचा खांब. देवी रुक्मिणीसाठी नवरा झाला पांडुरंग, देवी रुक्मिणीसाठी नवरा झाला पांडुरंग. हळद दळाय सुवासिनी कोण कोण, सुवासिनी कोण कोण, सुवासिनी कोण कोण. हळद दळाय सुवासिनी कोण कोण. शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण, शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण. हळद दळीते मी खंडेरायाच्या नावाची, खंडेरायाच्या नावाची, खंडेरायाच्या नावाची. हळद दळते खंडेरायाच्या नावाची. आई अंबाबाई झाली करवली नवऱ्याची, आई अंबाबाई झाली करवली नवऱ्याची. हळदबाई आली कोण्या सुवासिनीच्या हाती, सुवासिनीच्या हाती, कोण्या सुवासिनीच्या हाती. हळदबाई आली कोण्या सुवासिनीच्या हाती. हळदळाया बसली शंकराची पार्वती, हळदळाया बसली शंकराची पार्वती. हळद दळाया मी बसले दाटी वाटी, बसले दाटी वाटी, बसले ग दाटी वाटी. हळद दळाया मी बसले दाटी वाटी, बसले दाटी वाटी, बाई हळदी कुकवासाठी. बसले दाटी वाटी, बाई हळदी कुकवासाठी. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवान, बाईचं वाळवान हळदीबाईचं वाळवान. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवान. नवऱ्या बाळाचं केळवान नवऱ्या बाळाचं केळवान. हळदीबाईचं वाळवान नवऱ्या बाळाचं केळवान. मांडवाच्या दारी हळदीबाईचं केलं उंड. बाईचं केलं उंड हळदीबाईचं केलं उंड. मांडवाच्या दारी हळदीबाईचं केलं उंड. नवऱ्याच्या आईला तिला वरमाईपणा दंड. नवऱ्याच्या आईला तिला वरमाईपणा दंड. पाच पानाचा गविडावर मोतियाचा घस. मोतियाचा घस वर मोतियाचा घस. पाच पानाचा गविडावर मोतियाचा घस. आधी पूजला गणेश आधी पूजला गणेश. वर मोतियाचा घोस आधी पूजला गणेश. मांडवाच्या दारी बाई पिवळा माझा गोट. पिवळा माझा गोट बाई पिवळा माझा गोट. मांडवाच्या दारी बाई पिवळा माझा गोट. हळदीच्या संग भरा कुंकवाचा मळवट. हळदीच्या संग भरा कुंकवाचा मळवट. मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय. हळदीचे पिवळे पाय हळदीचे पिवळे पाय. मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय. नवरदेवाची ग माय मोठी कामाची ग हाय. नवरदेवाची वरमाय मोठी कामाची ग हाय. हळद दळली बाई भरुनिया माप. भरुनिया माप बाई भरुनिया माप. हळद दळली बाई भरुनिया माप. नवरदेवाची हळद लावितो वर बाप, नवरदेवाला हळद लावितो वर बाप. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा पिवळा ठसा. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा. आयानो बायानो फोटो काढूया ग बसाय, आयानो बायानो फोटो काढूया ग बसाय. मांडवाच्या दारी फिरते ग घाई घाई, फिरते ग घाई घाई, फिरते ग घाई घाई. मांडवाच्या दारी फिरते ग घाई घाई. नवरदेवाला हळद लावती त्याची आई, नवरदेवाला हळद लावती त्याची आई. मांडवाच्या दारी येतो ग हर कामाय, येतो ग हर कामाय, येतो ग हर कामाय. मांडवाच्या दारी येतो ग हर कामाय. नवरदेवाला हळद लावितो त्याचा मामाय, नवरदेवाला हळद लावितो त्याचा मामाय. मांडवाच्या दारी पाहते काय कमी, पाहते काय कमी, पाहते काय कमी. मांडवाच्या दारी पाहते काय कमी. नवरदेवाला हळद लाविती त्याची मामी, नवरदेवाला हळद लाविती त्याची मामी. मांडवाच्या दारी कोणाला गेलं पाहिन, आलं गेलं पाहिन, कोणाला गेलं पाहिन. मांडवाच्या दारी कोणाला गेलं पाहिन. नवरदेवाला हळद लावते लाडाची बहीण, नवरदेवाला हळद लावते लाडाची बहीण. मांडवाच्या दारी लय खुश कोण हाई, खुश कोण हाई, लय खुश कोण हाई. मांडवाच्या दारी लय खुश कोण हाई. नवरदेवाला हळद लावतो लाडाचा जावाई, नवरदेवाला हळद लावतो लाडाचा जावाई.
मांडवाच्या दारी हाय ग कोण हौशी, हाय ग कोण हौशी, हाय ग कोण हौशी. मांडवाच्या दारी कोण ग लई हौशी, नवरदेवाला हळद लावते लाडकी ग मावशी. नवरदेवाला हळद लावते लाडकी ग मावशी. मांडवाच्या दारी फोटो काढण्यात कोण रमली, काढण्यात कोण रमली, फोटो काढण्यात कोण रमली. मांडवाच्या दारी फोटो काढण्यात कोण रमली. बाई हळद लाविते नवरदेवाची करवली, बाई हळद लाविते नवरदेवाची करवली. थोर सुवासिनी बोलवा बोलवा पाच जणी, बोलवा पाच जणी, बोलवा पाच जणी. थोर सुवासिनी बोलवा बोलवा पाच जणी. हळद लागली तो नवरा मुलगा देवगुणी, बाई हळद लागली तो नवरा मुलगा देवगुणी. या ग साऱ्या सुवासिनी नवरा हळदीन माखवाय, हळदीन माखवा नवरा हळदीन माखवाय. या ग साऱ्या सुवासिनी नवरा हळदीन माखवाय. तुमच्या ग येण्यानं सारा मांडव नटलाय, तुमच्या ग येण्यानं सारा मांडव नटलाय. या ग साऱ्या सुवासिनी तुम्ही या ग हळू हळू, या ग हळू हळू, तुम्ही या ग हळू हळू. या ग साऱ्या सुवासिनी तुम्ही या ग हळू हळू. नवऱ्या हळद लागली चला ग हळद खेळू, नवऱ्या हळद लागली चला ग हळद खेळू. हळद खेळू खेळू बाई पिवळी झाली साडी चोळी, पिवळी झाली साडी चोळी, पिवळी झाली साडी चोळी. हळद खेळू खेळू पिवळी झाली साडी चोळी. नवरदेवाची बहीण बांधते मुंडावळी, नवरदेवाची बहीण बांधते मुंडावळी. हळदबाई खेळू खेळू पिवळी झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट, पिवळी झाली माझी बोट. हळदबाई खेळू खेळू पिवळी झाली माझी बोट. नवरदेवाची बहीण त्याला भरते मळवट. नवरदेवाची बहीण त्याला भरते मळवट. हळदीचा ग सोहळा आनंदाने पूर्ण झाला, आनंदाने पूर्ण झाला, आनंदाने पूर्ण झाला. हळदीचा ग सोहळा आनंदाने पूर्ण झाला. नवरदेवाला आता कऱ्यात पाणी घालाय. नवरदेवाला आता कऱ्यात पाणी घालाय.